मनपूर्वक आम्ही सगळे स्वागत करतो एक दोन महत्त्वाच्या विषयांसाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे सकाळपासूनच विविध माध्यमांच्या माध्यमातून संध्याकाळी होणाऱ्या शपथविधीच्या बाबतीत अनेक तर्कवितर्कही लावले जात आहेत आज या पत्रकार परिषदेला भरत शेठ आहेत संजय शिरसाट साहेब आहेत आमचे आमदार सहकारी आहेत आमची स्पष्टपणाची भूमिका ही काल देखील आम्ही जाहीर केलेली आहे की मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींचं नाव हे निश्चित झालेलं असताना उपमुख्यमंत्री म्हणून माननीय आमचे मुख्य नेते शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी शपथ घेतली पाहिजे ही आमची आग्रही भूमिका कालही होती आजही देखील आहे आणि त्याच्यावर सकारात्मक निर्णय होईल याला आम्ही सहमत आहोत याची आम्हाला खात्री आहे त्याच्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आमच्या साठ आमदारांपैकी एक एकोणसाठ आमदारांपैकी साहेबांचं जर नाव बाजूला ठेवलं तर कोणीही मी ठामपणानं सांगतो की उपमुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक नाही हा मनात देखील विचार केलेला नाही आमचे नेते हे एकनाथ शिंदेसाहेब आहेत आणि एकनाथ शिंदेसाहेबच मुख्यमंत्री होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि उपमुख्यमंत्री होतील याची पूर्ण खात्री आहे आता ठीक आहे ना उपमुख्यमंत्री होतील याची खात्री आहे है। आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी पूर्णविराम देणं गरजेचं आहे आम्ही सगळ्यांनी ही देखील भूमिका घेतलेली आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील आम्हाला जर एखादी जबाबदारी कोणावरही म्हणजे माझ्यावर असं नाही कोणावर जरी टाकण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी जर केला तर ती आम्ही देखील स्वीकारणार नाही अशा पद्धतीची आमची भूमिका ही स्पष्ट पद्धतीनं काल आम्ही शिंदेसाहेबांना सांगितलेली आहे त्याच्यामुळं प्रसारमाध्यमातनं ज्या काही गोष्टी प्रश्नचिन्हाने येत आहेत की हा होणार आहे का तो होणार आहे का तो होणार आहे का आमची पूर्ण खात्री आहे की या सरकारमध्ये आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणलेल्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्यासाठी ते स्वतः देवेंद्रजींना सहकार्य करतील एकत्र एक बसून महाराष्ट्रातले सगळे निर्णय होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता कोणाचीही नावं येऊ नयेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे कारण आमच्या कु कोणाच्याही मनात कोणाच्याही मनात असा उद्देश नाही की या खुर्चीवर कुठेतरी जाऊन बसावं हे आम्हाला आता जाहीरपणानं खुलासा करावा लागणं हे देखील आमचं दुर्दैव आहे कारण आम्ही नेता म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांनाच मानतो आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे त्याच्यामुळं त्यांना डावलून कोणतरी काय करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार एक नाही एकनाथ शिंदेसाहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं ही आमची कायमस्वरूपीची भूमिका आहे एक एक मिनिट एक एक मिनिट आता ह्याच्या पार्श्वभूमीवर एक बातमी माझ्या नावानं दाखवली जाते दाखवली जाते म्हणजे सांगितलं त्याच्यामध्ये आता ती फेक आहे की काय आहे त्या वृत्तपत्रानं त्याचा विचार केला पाहिजे एका नामांकित वृत्तपत्राच्या वेबसाईटवर अशी बातमी आलेली आहे की मी असं बोललो आहे की माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे संघटन प्रमुख म्हणून काम करणार होते परंतु देवेंद्रजींनी त्यांना असं काही सांगितलं की शिवसेना ही आता मर्ज होणार आहे त्याच्यामुळं तुम्ही उपमुख्यमंत्रीपद घ्यावं आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्रीपदाला ते, आ, ते पदाला राजी झाली हे माझ्या तोंडात टाकलेलं आहे मला असं वाटतं की अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं न, न बोललेलं प्रसारमाध्यमांना येणं मला चौथ्या लोकशाहीतल्या स्तंभाचा नक्की आदर आहे मला सगळ्यांनाच आहे परंतु अशा पद्धतीनं जे घडलंच नाही कारण मी सगळ्या पत्रकार परिषद या तुमच्या कॅमेऱ्यासमोर घेतलेल्या आहेत आणि माझी काल कुठेतरी पत्रकार परिषद होऊन मी असं बोललो हे सगळं जे आलेलं आहे हे फार चुकीचं आहे हे माझ्या तोंडामध्ये घालून कदाचित माझ्याबद्दलची जी प्रतिमा शिंदेसाहेबांच्या मनात आहे ती मलिन करण्याचा हा डाव आहे मी संबंधित वृत्तपत्राच्या लोकांशी देखील बोललो आहे त्यांनी देखील केलेलं की याच्यामध्ये आमचा काहीही संबंध नाही तर हे तयार केलेलं आहे आपण ज्याला काय म्हणून एडिट बिडिट तयार करून मॉक करून तयार केलेलं आहे आणि या संदर्भात मी स्वतः मी स्वतः तक्रार दाखल करणार आहे पण अशा पद्धतीनं करणं मग हे कार्यकर्त्यांनी केलं असेल माझ्या हितचिंतकांनी केलं असेल आमच्या विरोधकांनी केलं असेल शिंदेसाहेबांना बदनाम करण्यासाठी केलं असेल तर ही फार राजकारणातली वाईट गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं करू नये ही देखील आमची सूचना आहे पण मी या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाईच्या संदर्भामध्ये माझ्या लोकांशी देखील चर्चा केलेली आहे कारण ज्या पद्धतीनं शिंदेसाहेबांचं वलय हा महाराष्ट्रामध्ये आहे ते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवलेलं आहे त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेला आहे त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे वंदनीय बाळासाहेबांचा विचार वारसा विचारांचा प्रामाणिकपणानं पुढे घेऊन जातो आहे त्याच्यामुळं शिवसेना इकडं नेणं तिकडं नेणं हे कुठेही चर्चा झालेली नाही आम्ही भविष्यामध्ये देखील माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जसं जण आम्ही निवडून आलो तशाच पद्धतीनं भविष्यात आमचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका जिंकण्यासाठी अवरात्र मेहनत करतील आणि शिवसेनेच्या धनुष्य बाणावरच करतील मराठी पूर्ण आज आज चैनल के चैनल के ऊपर जो उप मुख्यमंत्री पद के बारे में हमारे एमएलए लोगों के नाम आ रहे हैं वो गलत है इससे हम कोई भी सहमत नहीं है हमारे नेता एक शिंदे साहब ही उप मुख्यमंत्री बने ये हमारी सबकी इच्छा है हमने कल साहब को बताया है और हमको विश्वास है कि हमने जो रिक्वेस्ट की है उसका स्वीकार माननीय एक नाथ शिंदे साहब करेंगे और आज वो उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे जो, जो, तो आगे था था। आगे था। आगे था। आगे था। कोई भी उप मुख्यमंत्री अभी ये चर्चा को फुल स्टॉप होना चाहिए हम अभी सिरसाट साहब भी यहाँ बैठे हैं हमारे मुख्य प्रतोद भी यहाँ है यहाँ हमारे एम एल ए साहब भी दो चार है हमारे मन में किसी के भी मन में ये ख्वाहिश नहीं है कि हम वहाँ कुर्सी पे जाके बैठे हमारे मुख्य नेता एक नाथ शिंदे साहब भी इस पद पे बैठना चाहिए ये हमारी सबकी इच्छा है ये हम सब ने हम जो मंत्री थे वो मंत्रीगण ने सब एम एल ने कल साहब को जाके मिल के बोला है कि साहब आपको रिक्वेस्ट है कि आपको उप मुख्यमंत्री पद लेना चाहिए आपको उप मुख्यमंत्री होना चाहिए और हमको विश्वास है सबको कि अभी आधा एक घंटे में साहब इसका सकारात्मक विचार करेंगे और हमारी ख्वाहिश पूरी करेंगे जो मेरे बारे में जो बोला गया है वो पूरी तरह से गलत है वो मेरे ख्याल से गलत न्यूज़ है ऐसी प्रेस कॉन्फ्रेंस आज तक मैंने कभी भी आपके सामने मैंने की नहीं है क्योंकि जो मैं प्रेस कॉन्फ्रेंस करता हूं आपके कैमरे के सामने करता हूं इसलिए वो गलत न्यूज़ बना को, को बदनाम की साजिश आहे कायदेशीर कारवाई करू शर्मा असं म्हटलं जात आहे की शिवसेनेची ही प्रेशर टॅक्टिक्स आहे प्रेशर टॅक्टिक्स जर असती तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याच्या अगोदर दोन पत्रकार परिषद घेऊन सांगितलंच नसत की आम्ही बिनशर्त भाजपाचे जे मुख्यमंत्री होतील त्यांचं समर्थन करतो पहिली गोष्ट आपल्याला हे देखील माहिती आहे की शिंदेसाहेबांची तब्येत बरी नव्हती आणि हे काही राजकीय नाही हे जगजाहीर आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा सगळ्या बातम्यांमध्ये काही तथ्य नाही एकनाथ शिंदेसाहेबांनी त्यांची भूमिका दोन वेळा पत्रकार परिषदेमधनं जाहीर केलेली आहे आणि ती ठामपणाने केलेली आहे चांगले पोर्टफोलिओ मिळावे यासाठीचं हे प्रेशर टॅक्टिक्स आहेत असं म्हटलं जाते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि खातेवाटप याचा ह्याचा सुतारामही संबंध नाही शिंदेसाहेबांची प्रामाणिकपणाची भावना अशी होती की उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेण्यापेक्षा मी संघटन म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षप्रमुख म्हणून फिरतो सगळ्यांना विश्वासात घेऊन संघटन आहे त्याच्यापेक्षा वाढवतो ही त्यांची प्रामाणिक इच्छा जरी असली तरी आमचं सगळ्यांचं मत आहे साहेब <i> हे मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होणं ही आमची गरज आहे महाराष्ट्राच्या जनतेची गरज आहे शिवसेनेची गरज आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठच्याही नाराजीनं ना, आणि कुठेही प्रेशर टॅक्टिस म्हणून शिंदेसाहेबांनी काही केलेलं नाही तो त्यांचा स्वभाव देखील नाही निमंत्रण पत्रिकेवरती फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं नाव आहे किती वेळा ते जाहीर केलं जना पत्रिका मला असं वाटतं मग असं आहे की राष्ट्रवादीने जी पत्रिका छापली आहे स्वतःची पक्षाची त्याच्यात एकनाथ शिंदेचं नाव नाहीये काय होत चार पाच प्रश्न विचारलं नाही मी एका प्रश्नाचं उत्तर सांगताना पुढचे प्रश्न विसरून जातो मग तुमच्या तुमच्या मनामध्ये अजून काहीतरी शंका निर्माण होते ते पहिली गोष्ट निमंत्रण निमंत्रण पत्रिकेच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री होणारे देवेंद्रजी असतील माननीय एकनाथ शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील संदर्भात ज्यावेळी बैठकीला बसले होते त्या बैठकीला मी देखील होतो पासेस हे प्रत्येक पक्षानं छापावे त्याची नोंद पोलीस स्टेशनला करावी आणि आपापल्या कार्यकर्त्यांना जे इच्छुक आहेत त्यांना आणावं हा निर्णय झालेला होता त्याच्यामुळं एन सी पीनं जे छापलेले आहेत त्याच्यामध्ये जर अजितदादांचं नाव टाकलेलं आहे आणि आम्ही हा फॉर्मॅट शासनाचा फॉर्मॅट म्हणून वापरलेला आहे बघा तुम्ही शिवसेनेनं जी निमंत्रण पत्रिका छापलेली आहे शासनाचा फॉर्मॅट आहे त्याच्यामुळे एन सी पीने असं केलं आम्ही असं काय केलं नाही याच्याबद्दल काही मला अर्थ आहे असं वाटत नाही आम्ही जी निमंत्रण पत्रिका छापली ही शासनाच्या फॉर्मॅटमध्ये छापली आणि ती आम्ही आमच्या शिवसैनिकांना वितरित केलेली राज्यपालांना आम्ही सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यांच्या वतीनं मी सांगितलं की याचा निर्णय एक तासाभरामध्ये होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे सगळ्यांना ही प्रेशर टॅक्टिस नाही आम्ही सगळे साहेबांबरोबर काम करतो आम्ही साहेबांना जवळून ओळखतो त्यांच्या भावना आम्ही ओळखू शकतो ते किती संवेदनशील आहे हे आमच्यापेक्षा दुसरं कोणी ओळखू शकणार नाही त्याच्यामुळे ते काल जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे सगळ्यांनी चर्चा केलेली त्याचा सन्मानपूर्वक विचार करतील आणि ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची आम्हाला मुख्यमंत्री इतना, मुख्य इतना माहौल क्यों बना इतका वक्तव्य दो घटे तीन घंटे का वक्त बचा पाच बजे शपथ ग्रहण होतो डिसाइड नहीं कर पा रहे नाही उपमुख्यमंत्री का शपथ होणार पार्टी में क्या करना है क्या नहीं करना है ये सब बैठ के हम तय करते हैं और बाद में शिंदे साहब को हमने बताया है हमने बोला है तो आप ही उप मुख्यमंत्री होना चाहिए अभी ठीक है हो जाएगा ना एक अभी तो चौथा कौन लेने वाला है भी पता नहीं है अगर आपको अगर आपको मंत्री पद की शपथ लेंगे तर जे अन्य आमदार आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदेसारखी काही मोठी भूमिका घेऊ शकतात नाही एक पहिले लक्षात घ्या की ही आमची भावना आहे स्पष्ट आपण थोडंफार प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीय दृष्ट्या बघण्यापेक्षा थोडं इमोशनली देखील बघणं गरजेचं आहे थोडं भावनिक देखील बघणं गरजेचं आहे आमची जी अटॅचमेंट शिंदेसाहेबांबरोबर आहे ही पक्ष म्हणून नक्की आहे परंतु फॅमिली मेंबर म्हणून देखील आहे आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या सगळ्या सिस्टीममध्ये जर एकनाथ शिंदेसाहेब राहणार नसतील आम्ही तरी त्या सिस्टम मध्ये राहून काय उपयोग आमची भूमिका स्पष्ट आहे आम्ही आम्ही भूमिका स्पष्ट शिंदे साहेबांना सांगितलेली आहे जाहीरपणानं देखील सांगतो त्याच्यामुळं या सगळ्या आमच्या मागणीचा विचार <coughs> मागणी शिंदेसाहेब नक्की करतील याची पूर्ण खात्री पद घेतलं नाही तरी तुमच्यापैकी एकही आमदार जाणार नाही आम्ही नकारात्मक विचार करतच नाही आम्ही जी केलेली शिंदेसाहेबांकडे मागणी आहे त्याचा तंतोतंत विचार शिंदेसाहेब करतील आणि शिंदेसाहेब साडेपाच वाजता आमच्या सगळ्यांचा आग्रह शिवसैनिकांचा आग्रह म्हणून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील याची पूर्ण खात्री संपर्क मला असं वाटतं की वर्षापासून राजभवन हे दोन किलोमीटर आहे म्हणजे तसं जर ट्रॅफिक असेल तर पाच मिनटं आणि ट्रॅफिक नसेल तर दोन मिनटं त्याच्यामुळे ते ताबडतोब कळवल्यानंतर आम्ही परत तुमच्याशी चर्चा करून आम्ही सांगू की तुम्हाला अपेक्षित असलेली जी माहिती आहे जे पत्र आहे ते राजभवनावर गेले शपथविधी कधी होईल कारण आता आपण जर बघितलं तर पहिला सरकार आणि निर्णय घेणं गरजेचं आहे इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल मला असं वाटतं की आपण जो शपथविधी लांबतोय असं म्हणतो दोन हजार चार पासून आपण जर ज्या ज्यावेळी मंत्रिमंडळ स्थापन झाली त्याचा कालावधी बघितला तर तो दहा ते पंधरा दिवसाचाच आहे परंतु जो ऐतिहासिक कालावधी लागला ऐतिहासिक आमदार हॉटेलमध्ये ठेवून बिऊन सगळे छत्तीस अडतीस दिवस, तुमसा दिवस का जे काय लागले त्याचा म्हणजे तुमचा सन्मान ठेवून सांगतो त्याचा उल्लेख आपण कधीच करत नाही जे मॅन्डेट शिवसेना भाजपला दिलं होतं एकशे सहासष्ट आमदारांचं ते बाजूला ठेवून पस्तीस दिवस छत्तीस दिवस सगळी यंत्रणा थांबवून त्यावेळी राष्ट्रपती राजवट देखील लागलेली होती स्वतःच्या मुख्यमंत्रीपदासाठी त्यावेळेचे तत्कालीन आमचे प्रमुख हे काँग्रेसबरोबर गेले आणि मग सरकार स्थापन झाले हा देखील महाराष्ट्राचा राजकीय इतिहास आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे चर्चेमध्ये काही गोष्टी पाठीपुढे होत असतात आम्हाला जे, हो जे मतदारांनी कौल दिलेला आहे त्याचा आम्हाला सन्मान आहे आणि सन्मानपूर्वक तिन्ही आमचे नेते सरकारमध्ये काम करून त्यांना पुन्हा एकदा

वो हमारी मांग सिर्फ हमारे एम लोगों की नहीं है हमारे पूरे महाराष्ट्र के जो शिवसैनिक है हैं उनकी भी यही मांग है और ये मांग वो पूरा करेंगे हमको विश्वास सर क्या थोड़ा स्पेसिफिक बता देंगे मैंने मैंने ये बोला कि हमारी जो भावना थी जो भावना हमारे मन में थी एकनाथ शिंदे साहब के बारे में वो कल हमने सब मिल एक नाथ शिंदे साहब के पास बयान किए हैं और दूसरी उनको रिक्वेस्ट की है कि आप सरकार में रहने चाहिए आपने उप मुख्यमंत्री पद की शपथ लेनी चाहिए और ये जो हमने रिक्वेस्ट की है हमको पूरा विश्वास है कि एक शिंदे साहब साढ़े पाँच बजे उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे मंत्री पद वाला नहीं है आप आप भावना व्यक्त की है उसमें ऐसे भी कहा है कि खुद कैबिनेट में नहीं होंगे ऐसे भी कहा है मैंने बोला ना मैंने चार बार मैंने चार बार बोला अभी पांचवी बोल अभी अभी देखो मेरे बारे में एक अभी न्यूज आई वो मैं बोला भी नहीं था तो अभी लाइन क्या लेना चाहिए लाइन कुछ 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 लाइन पे जाना चाहिए अभी हमारे ऊपर छोड़ दो ना हमने हमने हमारी मन की बात शिंदे साहब के साथ रखी है पास रखी है कि अगर आप उप मुख्यमंत्री पद की शपथ नहीं लेंगे तो हम भी सरकार अगर अब कोई भी हमारे एम एल बोलेंगे आप उधर जाके शपथ लो ये करो तो हम भी नहीं लेंगे ये हमारी जो प्रामाणिक भावना है प्रामाणिक भावना थी वो हमने शिंदे साहब को बोल दी है इसलिए मैंने बोला कि हम निगेटिव नहीं देखते हमने जो माग की है, हमको आमक पुरा विश्वास आहे की को एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री पद की शपथ लिहिली मला तर देवेंद्रजींनी आणि या सगळ्यांनी शपथ घेतल्यानंतर पहिलं निवेदन द्यायचं आहे हे सूत्र शोधून काढा हे <laughs> सूत्र तुमच्यापर्यंत जी येतं आता ही कुठेही चर्चा नाही मग अशी खात्यावरची चर्चा ती पण कुठं झालेली नाही सगळं खेळीमयीनं चाललेलं आहे आमची भावना आम्ही शिंदेसाहेबांकडे मांडलेली आहे परंतु अशी अचानक काही काही आता जसं माझ्या बाबतीतली बातमी आली तर पहिली माझी मागणी आता सरकार स्थापन झाल्यानंतर हे राहणार आहे की किती सूत्र वरिष्ठ सूत्र वरिष्ठ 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 सूत्र ही सगळी शोधून आम्हाला तर कळली पाहिजेत वाज आमच्या आजूबाजूला बसलेली तर सूत्र नाही आहेत तर त्याच्यामुळे हमने ये बड़ी बात है ठाके पक्ष प्रमुख को निमंत्रण देना नाही देना वो तो मेरे ख्याल से प्रोटोकॉल वाले देखते उन्होंने दिया, दिया, दिया।, तो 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 दिया है की नहीं दिया है मुझको मालूम नहीं लेकिन हमारी जो पार्टी ओरिएंटेड जो बात है वो हमने शिंदे साहब को बोल दी है और मैं वापस बोल रहा हूँ कि हमको विश्वास है कि एक घंटे में आपको जो न्यूज़ चाहिए वो आपको मिलेगी और ब्रेकिंग मिलेगी थैंक यू सर चलो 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 आए सर